नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वीट कॉर्नचे पॅटीस बनवणार आहोत. ही रेसिपी आपण स्नॅक्स म्हणून एन्जॉय करू शकतात किंवा मुलांना टिफिनला देऊ शकतात, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून देखील देऊ शकतात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. यासाठी मी इथे मक्का जो आहे तो उकळून घेतलेली आहे, त्याचे दाणे. जर कवळी असेल तर आपण फक्त नाईफनी चॉप देखील करून घेऊ शकतात. मी इथे मक्कासोबतच आलं आणि लसूण देखील घालून घेतलेले आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची देखील घालून घेऊ शकतात पिसतानाच. आता छान आपल्याला जास्त फाईन अशी पेस्ट नाही करायची, अगदी थोडीशी जाडसर आणि बारीक अशी करून घ्यायची. आता याच्यामध्ये व्हेजिटेबल्स आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतात. मी इथे शिमला मिर्च, कांदा घातलेला आहे आणि बाइंडिंगसाठी मी इथे बटाटा घेतलेला आहे बॉईल. जर आपल्याकडे उकडलेला बटाटा नसेल तर आपण यामध्ये पोहे देखील घेऊ शकतात. धुवून घ्यायचे साफ आणि त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि पोहे देखील घेऊ शकतात किंवा रवा देखील टाकू शकतात 2 ते 3 चम्मच. जर आपल्याकडे बटाटा नसेल तर, बटाटा असेल तर आपण बाइंडिंगसाठी बटाटा घेऊ शकतात. आता यामध्ये आपण सर्व ड्राय मसाले जे आहे ते ॲड करून घेऊया. मी इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेली आहे. थोडीशी आपण साखर देखील घेऊ शकतात, हिरवी मिरची कट करून घालू शकतात आपल्या आवडीनुसार. मी इथे आलं लसूण पेस्ट करून घेतलेले आहे. जर आपल्याकडे आलं लसूणची पेस्ट असेल तर वरून देखील आपण ॲड करून घेऊ शकतात. इथे आपण चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. जो आपण दालचिनी वगैरे असतात भाज्या, तो पूर्ण जो आपण पिसून ठेवलेला असतो तो गरम मसाला घालायचा आहे. अगदी थोडे थोडेच घालायचे किंचित असे, ज्याने की फक्त फ्लेवर येईल आपल्या पॅटीसला छान असा. मी इथे फक्त मिरेपूड घातलेले, मीठ घातलेलं आहे आणि खडा मसाला आणि धने पावडर घातलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार मसाल्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. जो आपल्याला आवडत नसेल तो मसाला आपण स्किप देखील करू शकतात. आणि कोथिंबीर असेल तर छान अशी कोथिंबीर देखील आपण त्याच्यामध्ये बारीक करून घालू शकतात. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती म्हणून मी घातलेली नाही. आणि अगदी थोडंसं तिखट देखील घातलेलं आहे मी इथे लाल. हिरवी मिरची मी इथे घातलेली नाही, आपण कट करून घालू शकतात. थोडासा पनीर मसाला घातलेला आहे आणि चाट मसाला घालू शकतात. जर चाट मसाला नसेल तर अर्ध लिंबू जे आहे ते पिळून घाला, छान असा टँगी फ्लेवर येतो. आता मी इथे फक्त चिमूटभर असा रवा घालून घेतलेला आहे, छान असं त्याला क्रंचीपणा येण्यासाठी. मी इथे चीजचे बनवते, म्हणजे मध्ये फिलिंग जे आहे ती चीज भरणार आहेत. आपण फक्त याचे देखील बनवू शकतात, पण चीज जर घातलं तर मुलं अगदी आवडीने खातात. तर म्हणून मी इथे चीजचे जे आहे क्यूब घेतलेला आहे आणि त्याला पीसेसमध्ये कट करून आपल्याला त्यांच्या पॅटीसमध्ये ते त्याचा क्यूब जो आहे तो घालून घ्यायचा आहे.
आपल्याकडे जर स्लाईस असेल तर ती आपण स्लाईस देखील मध्ये घालू शकतात किंवा क्यूब असेल तर क्यूब देखील. तर अशा पद्धतीने आपल्याला हातावर जे आहे त्याला चपटसर असं करून घ्यायचं आहे आणि जसं आपण नंतर पुरणाचा वगैरे उंडा करतो तसं आपल्याला त्याला कव्हर करून घ्यायचं आहे आणि हवे त्या शेप देऊ शकतात आपण. आपण सध्या शॅलो फ्राय करतोय म्हणून मी इथे गोल दिलेला आहे. जर आपण डीप फ्राय करत असाल तर आपण ओव्हल शेप देऊ शकतात, राऊंड शेप देऊ शकतात, जो आपल्याला छान वाटेल तो देऊ शकतात. तर मी इथे तव्यावर भाजून घेते म्हणून मी इथे चपटसर त्याला असा शेप दिलेला आहे. जर आपण डीप फ्राय करत असाल तर आपण ओव्हल किंवा राऊंड शेप देऊ शकतात, गोल असा बॉलसारखा. तर अशा पद्धतीने सर्व पॅटीस जे आहे ते मी तयार करून घेतलेले आहे. आपल्याकडे जर कोणी पाहुणे येणार असेल, आपल्याला दुसऱ्या दिवशीसाठी जर काही स्नॅक्स म्हणून आपल्याला तयारी करायची असेल तर आपण हे अशा पद्धतीने पॅटीस जे आहे ते करून डीप फ्रीजमध्ये ठेवू शकतात, पॉलिथिनमध्ये किंवा आपला एखादा टिफिन असेल त्याच्यात एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा ॲल्युमिनियम फॉईलमध्ये रॅप करून आपण हे ठेवून देऊ शकतात. आणि जर आपल्याकडे गेस्ट आले तर आपण इन्स्टंट हे स्नॅक्स त्यांना देऊ शकतात. डीप फ्रीजमध्ये जवळपास 8 ते 10 दिवस अगदी छान असे आपले हे पॅटीस जे आहे ते राहू शकतात. तर आपल्याकडे काही कार्यक्रम असेल तर आपण 2 ते 3 दिवस आधी देखील ही पॅटीस जे आहे ते बनवून ठेवू शकतात, म्हणजे आपल्याला ऐन वेळेवर जे आहे ते गडबड होणार नाही आणि स्नॅक्स देखील युनिक वाटेल. तर अशा पद्धतीने आपण देऊ शकतात. हे मुलांना टिफिनला देखील देऊ शकतात. मधून जो आपण चीज घातलेला आहे त्यांनी मुलं अगदी आवडीने खातात. मी इथे ही रेसिपी हेल्दी बनवण्यासाठी मी इथे तव्यावर शालो फ्राय करून घेतलेला आहे. मी इथे जे पॅटीस आहे ते रव्यामध्ये छान असं घोळून घेतलेले आहे. आपण रवा घेऊ शकतात किंवा ब्रेड क्रम्स घेऊ शकतात, आपल्याला जे इन्स्टंट आपल्याकडे जे अवेलेबल असेल. माझ्याकडे सध्या रवा होता आणि त्याच्यामुळे मी रव्यामध्ये छान त्याला असं घोळून घेऊन घेतलेलं आहे. आणि आता त्याला आपण छान असं शॅलो फ्राय करून घेऊया. तेल सोडायचं आहे आणि बटर पण आपण घेऊ शकतात. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपले पॅटीस जे आहे ते छान असे कुरकुरीत भाजून झालेले आहे. हे गरमागरम आपण सर्व करू शकतात शेजवान चटणी, टोमॅटो केचप किंवा पुदिना चटणीसोबत किंवा तसं देखील आपण हे सर्व करू शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. छान असं आपल्याला त्याला प्रेस करून करून दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. मी इथे जास्त जाड नाही केलेला आहे, जेणे की तो मधून असा कच्चा राहील आणि मधून आपण चीज घातल्यामुळं त्याला कच्चा असा फ्लेवर देखील आलेला नाही आहे. आपण डीप फ्राय देखील करू शकतात. अगदी छान आणि युनिक रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, त्यासोबत हेल्दी देखील आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मी इथे आपल्याला तोडून दाखवते. अगदी छान असं चीजी झालेलं आहे आपलं पॅटीस. बघू शकतात मधून चीज अगदी छान असं मेल्ट झालेलं आहे.
तर आपल्याला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.